राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी फिजीच्या संसदेला संबोधित केलं. ग्लोबल साऊथचा एक सामर्थ्यशाली आवाज म्हणून भारत हवामान वित्तपुरवठा आणि हवामान तंत्रज्ञान या दोन्हीसाठी विकसित देशांकडे पाठपुरावा करत राहील, असं प्रतिपादन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. फिजी आणि भारतामधील राजनैतिक संबंधांची 75 वर्ष साजरी करत असताना उभय देशांच्या द्विपक्षीय संबंधांना नवी ऊर्जा आणि दिशा मिळाली असून हे संबंध अधिक दृढ झाले आहेत, असं त्या म्हणाल्या. सुवा इथे स्थापन करण्यात येणाऱ्या सुपर स्पेशालिटी कार्डिओलॉजी रुग्णालयासह नव्याने घोषित केलेले प्रकल्प फिजी आणि विस्तीर्ण प्रशांत प्रदेशातील लोकांच्या प्राधान्य गरजा पूर्ण करण्यास मदत करतील, असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. यानंतर राष्ट्रपतींनी सुवा इथे भारतीय समुदायाशी संवाद साधला. जगात भारत लोकशाहीचं प्रतीक बनलं आहे असं सांगत येत्या काळात भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केला. फिजीकडून मिळालेला सर्वोच्च सन्मान भारत आणि फिजी यांच्यातील भक्कम आणि दृढ संबंधांचं प्रतीक आहे, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. त्यानंतर राष्ट्रपतींनी सुवा इथल्या युद्ध स्मारकाला भेट देत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. त्यांनी सुवा इथल्या महात्मा गांधी मेमोरियल विद्यालयातील महात्मा गांधी यांच्या अर्धाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. तसंच त्यांनी इथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना फिजीच्या सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं आहे. ही सर्व भारतीयांसाठी गौरव आणि आनंदाची बाब आहे. हा गौरव राष्ट्रपतींचं प्रबळ नेतृत्व तसंच उभय राष्ट्रातील ऐतिहासिक संबंध दर्शवत असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.